रोजगार आपल्या दारीच्या माध्यमातून चार साडेचार हजाराहून अधिक जणांना मिळाल्या नोकऱ्या. कल्याण पश्चिमेचे आमदार विश्वनाथ भोईर यांच्या पुढाकाराने रोजगार मेळाव्याचे आयोजन. प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून कल्याणात आयोजित करण्यात आलेल्या रोजगार आपल्या दारी उपक्रमामध्ये तब्बल चार साडेचार हजाराहून अधिक जणांना नोकऱ्या प्राप्त झाल्या आहेत, ज्यामध्ये काही शासकीय विभागातील पदांचाही समावेश आहे. निवड झालेल्या उमेदवारांना या ठिकाणी लगेचच नियुक्तीपत्रही देण्यात आलंय.
सर्वांना माझा नमस्कार. माझं नाव मयूर पाटील, मी कल्याणला राहतो. आज जो रोजगार मेळावा दादा विश्वनाथ भोईर आमदार यांनी जो भरवला, खूप सुंदर असा रोजगार मेळावा आपण बघू शकतो, ज्याने खूप साऱ्या युवकांना एक नोकरीची संधी प्राप्त झा- झाली आहे. तशीच एक संधी मला सुद्धा प्राप्त झाली. सरकारी विभागात पी डब्ल्यू डी या विभागात मला दादांच्या अ, सहाय्याने एक शासकीय नोकरी प्राप्त झाली. आजच्या याच्यात शासकीय नोकरी भेटणे म्हणजे एक खूप असे आपण बोलू शकतो की भुशामध्ये सुई अ, शोधण्यासारखे, पण ती एक पी डब्ल्यू डीची संधी मला दादांच्या माध्यमातून प्राप्त झाली. त्यासाठी मी त्यांचे आभार मानतो आणि जी आम्हा युवकांसाठी एक चांगला असा रोजगार मेळावा त्यांनी आयोजित केला, त्यासाठी मी त्यांचे खूप खूप धन्यवाद करतो.
कल्याण पश्चिमेचे आमदार विश्वनाथ भोईर यांच्या पुढाकाराने आणि शिवसेना कल्याण शहर शाखेच्या माध्यमातून कल्याण पश्चिमेच्या वायले नगर येथील साई हॉलमध्ये या रोजगार मेळाव्याचे आयोजन आज सव्वीस जानेवारी रोजी दुपारी बारा वाजण्याच्या सुमारास करण्यात आले होते.
कल्याण शहर शाखेच्या वतीने आज भव्य असं रोजगार मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे. पंचेचाळीस प्रायव्हेट कंपन्या आणि काही शासकीय सेवेतील पदे असं मिळून चार हजार साडेचार हजारच्या जास्त नोकऱ्या उपलब्ध आपण केलेल्या आहेत. नोकरी आपल्या दारी हे ब्रीदवाक्य घेऊन आम्ही हा रोजगार मेळावा आयोजित केलेला आहे. आणि शिवसेना कल्याण शहर शाखेचे सर्व पदाधिकारी, नगरसेवक असतील, शिवसैनिक असतील, यांनी सर्वांनी या रोजगार मेळाव्यासाठी फार प्रयत्न केले आहेत, खूप मेहनत घेतलेली आहे. आणि शिवसेनेचं एक ब्रीदवाक्य आहे की बाबा ऐंशी टक्के समाजसेवा आणि वीस टक्के राजकारण. ऐंशी टक्केच्या समाजसेवेतून बेरोजगार युवकांना रोजगार देणं हे सुद्धा शिवसेनेचं कर्तव्य आहे, आमचं कर्तव्य आहे, असं समजून आम्ही हा रोजगार मेळावा आयोजित केलेला आहे.
Bureau report, Maharashtra crime spot news, Kalyan.